नात्यांमध्ये अहंकार हा एक न दिसणारा पण खोलवर परिणाम करणारा घटक असतो. विशेषतः पुरुषांचा अहंकार कधीकधी एवढा प्रभावी ठरतो की नात्यांची घडी विस्कटवतो. पुरुषप्रधान संस्कृतीत वाढलेला पुरुष अनेकदा मीच बरोबर या मानसिकतेत अडकतो. त्याला वाटतं की त्याचं म्हणणं हे शेवटचं असावं, निर्णय घेण्याचा अधिकार फक्त त्याच्याकडेच असावा आणि त्याच्या चुका देखील कोणीतरी समजून घ्याव्यात, पण तो दुसऱ्यांच्या चुका समजून घ्यायला मात्र तयार नसतो. आणि या अहंकारामुळे संवादच तुटायला लागतो. नात्यात जेव्हा दुसऱ्याच्या मताला जागाच उरत नाही तेव्हा समोरचा व्यक्ती एकटा वाटू लागतो. मग ते बायको असो, मैत्रीण असो, कुटुंबातील कोणीही, तिचं बोलणं, भावना आणि गरजा हळूहळू दुर्लक्षित होऊ लागतात. तूच नेहमी चुकतेस हे वाक्य सतत ऐकायला लागतं, तर कोणतीही नाती टिकणार नाहीत. आणि पुरुष मात्र ते बोलताना लक्षात घेत नाही की त्या एका वाक्यानं समोरचं मन किती दुखावलं जाऊ शकतं. अहंकारामुळे पुरुष अनेकदा माफी मागायला कमी पडतो. त्याला वाटतं मीच माफ करतो, पण स्वतः कधी माफी मागावी हे त्याला कळतच नाही. आणि यातून एक दरी निर्माण होते जिथे प्रेम असतं पण त्याचं व्यक्त होणं बंद होतं. बायको कधी भावनिकदृष्ट्या मागे पडते तर कधी राग व्यक्त करूनही समजून न घेतल्याची हळहळ तिच्या मनात राहते. पुरुषांचा हा एकतर्फी दृष्टिकोन त्यांनाही एकटं करतो, पण त्यांना ते कळायला वेळ लागतो. जेव्हा पुरुष आपल्या अहंकाराच्या भिंती पाडायला तयार होत नाही तेव्हा नातं हळूहळू ओसरतं. त्यात संवाद, स्नेह, विश्वास यांचा मृत्यू होतो. बायको एक एक दिवस भावनिकदृष्ट्या दूर जाऊ लागते आणि पुरुष मात्र अजूनही तिने बदलायला हवं या भ्रमातच अडकलेला असतो. मग ते नातं असतं, त्यात जीव नसतो, केवळ जबाबदाऱ्या असतात आणि प्रेम मात्र नष्ट झालेलं असतं. आणि म्हणूनच नातं टिकवायचं असेल तर मी कोण यापेक्षा आपण काय हा विचार अधिक महत्त्वाचा ठरतो. पुरुषांनी आपलं मन मोकळं ठेवून समोरच्याचं ऐकून थोडं मागं सरकून नात्याला श्वास द्यावा लागतो. अहंकारातून बाहेर पडून जर थोडा नम्रपणा, समजूत आणि प्रेम दाखवलं तर तेच नातं नव्यानं फुलू शकतं. कारण शेवटी प्रेम टिकतं, त्यासाठी अहंकार मात्र सोडावाच लागतो.